टीप नंबर एक, दगडी पोहे, मक्याचे पोहे व जाड पोहे याचा चिवडा बनवणार असाल तर पहिल्यांदा कढईत ठेवलेले तेल चांगले तापले आहे का ते पहा. तेल चांगले तापवून घ्या. पोहे तळताना प्रखर विस्तवावर म्हणजेच तुम्ही गॅसवर जर बनवत असाल तर गॅस नेहमी मोठा ठेवा. ते तळल्यानंतर ते तेल कमी पितात, म्हणजेच पोहे कमी तेल पितात, त्यामुळे चिवडा जास्त तेलकट होत नाही. नंबर दोन, चिवडा बनवताना मीठ साखर एकत्र मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून त्यामध्ये घालावी. त्यामुळे तळाशी जाऊन बसत नाही व सगळीकडे मीठ व साखर एकत्र एकसारखे सर्व चिवड्याला लागते. टीप नंबर तीन, चकली भाजणी करताना सर्व जिन्नस योग्य त्या कमी जास्त प्रमाणात घ्यावे, नाहीतर चकली बिघडणार. तर चकली बनवताना ही अतिशय महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. टीप नंबर चार, चकलीच्या भाजणीचे सर्व जिन्नस मंद आचेवर भाजून घ्यावे आणि मगच गिरणीमध्ये जाऊन दळून आणावे. टीप नंबर पाच, चकलीची भाजणी करताना सर्व डाळी व तांदूळ व्यवस्थित धुवून व सुकवून घ्यावे. टीप नंबर सहा, कोणताही गोड फराळ तुम्ही बनवत असाल तर गोड फराळ जास्त दिवस टिकविण्यासाठी डालड्याऐवजी त्यामध्ये साजूक तूप वापरावे. यामुळे तूप कमी लागते व चवीलाही फराळ छान लागतो आणि कितीही दिवस फराळ राहिला तरी फराळाला खवट वास म्हणजेच वास अजिबात येत नाही. तर गोड फराळ बनवताना ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर सात, चकलीमध्ये अख्खे तीळ टाकावे. यामुळे चकली दिसायला आकर्षक व सुंदर दिसते. टीप नंबर आठ, जर तुम्ही साच्यामध्ये चकली बनवत असाल तर चकली बनवताना चकली गोल न बनवता सारखे सारखे जर चकली तुमची तुटत असेल तर याचा अर्थ चकलीच्या पिठात पाणी कमी झाले आहे हे समजून घ्या. अशा वेळी पिठात थोडेसे पाणी आणि तेल घालून पीठ व्यवस्थित चकलीचे मळून घ्या. तर चकली बनवताना बऱ्याच वेळा हा प्रॉब्लेम होतो, त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर नऊ, चकल्या तळताना तेल पूर्णपणे गरम होऊ द्या. चकल्या तेलात सोडताना आच मोठी असू द्या. साधारण एक मिनिटानंतर गॅस पूर्णपणे कमी करायचा आहे. तर चकली बनवताना ही ट्रिक्स लक्षात असू द्या. टीप नंबर दहा, चकली करताना हळद अजिबात घालू नका. यामुळे चकलीचा रंग काळपट होतो व ती तळताना मंद आचेवर तळल्यास चकली तेलकट देखील होत नाही. तर चकली तळताना व बनवताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर अकरा, चकलीची भाजणी बनवताना तांदूळ बुटका वापरावा. तांदूळ व डाळी धुवून घ्यावे. सुकल्यानंतर भाजणी मंद आचेवर भाजून बारीक दळून आणावी. टीप नंबर बारा, चकली बनवताना तेल किंवा तुपाचे मोहन घालावे, यामुळे चकली छान कुरकुरीत खुसखुशीत होतात. तर बऱ्याचशा जणाला चकली कुरकुरीत आवडतात, त्यामुळे कुरकुरीत चकलीसाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर तेरा, चकलीचे पीठ मळताना तिखट फार लाल रंगाचे वापरू नका, नाहीतर चकलीचा रंग बदलतो. टीप नंबर चौदा, पीठ मळताना गरम पाणी वापरावे, पीठ घट्ट मळू नये, नाहीतर चकली कडकडीत होते किंवा मऊ देखील होते. तर बऱ्याचशा महिलांची ही तक्रार असते की आमची चकली मऊ होते, त्यांनी ही टीप लक्षात ठेवा. नंबर पंधरा, चकली बनवताना पाण्याचा हात लावून पीठ चांगले मळून घ्यावे. टीप नंबर सोळा, चकली बनवताना तळताना तेल चांगले तापले आहे की नाही ते अगोदर एक तुकडा तळून पाहावा. चकली तेलात सोडताना विस्तव मोठा ठेवावा म्हणजे मध्यम ठेवावा. चकली बनवताना ही टीप लक्षात ठेवा. टीप नंबर सतरा, चकली तळल्यावर पेपरवर काढावी, मग थंड झाल्यावर घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवावी. टीप नंबर अठरा, चकली तळताना घाई केली किंवा घाई गडबड केली तर किंवा चकली तळताना मोठ्या आचेवर तळली तर चकली वरून लाल व आतून कच्ची राहते. त्यामुळे प्रत्येक गृहिणीने चकली तळताना ही टीप नक्कीच लक्षात ठेवा. टीप नंबर एकोणीस, चकली पूर्ण बुडबुडे येईपर्यंत तळली नाही तर थोड्या वेळाने चकली मऊ पडते. तर बऱ्याचशा जणींची तक्रार असते की आमची चकली मऊ होते, त्यांनी ही टीप लक्षात ठेवा. टीप नंबर वीस, चकली मळताना पाणी जास्त झाले तर थोड्या वेळाने चकली मऊ होण्याची शक्यता असते. टीप नंबर एकवीस, चकली खुसखुशीत होत नाही असे जर दिसले तर गोळ्यावर कढईमधील दोन चमचे गरम तेल घालून परत गोळा मळावा, मग चकल्या छान कुरकुरीत होतील. तर बऱ्याचशा वेळा असं दिसलं तर तुम्ही ही टीप ट्राय करून बघा. टीप नंबर बावीस, तेल चांगले तापल्यावर चकल्या त्यामध्ये टाकाव्यात, नाहीतर त्या विरघळून तेलात खूप बुडबुडे येतात व फेस येतो. अशा वेळी दुसरीकडे कापड ठेवून त्यामध्ये तेल गाळून घ्यावे. मग मैत्रिणींनो, उपयुक्त टीप आवडले असतील तर एक लाईक नक्की करा व मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील नक्की करा. टीप नंबर तेवीस, चिवडा बनवताना त्याला लागणारे साहित्य तयार ठेवावे, म्हणजे काही साहित्य विसरणार नाही आणि ऐनवेळी आपली धावपळ देखील होणार नाही. टीप नंबर चोवीस, चिवडा बनवताना त्यात पिठी साखर टाकावी. टीप नंबर पंचवीस, शेव बनवताना पीठ जास्त घट्ट किंवा पातळही नसावे.
शेवमध्ये ओवा, जिरे याची बारीक पावडर करून चाळून त्यामध्ये घालावी. सोपी पण अत्यंत महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर सव्वीस, शेव तेलामध्ये सोडताना शेवग्याचे तोंड नीट व्यवस्थित बसले आहे की नाही याची खात्री करून मगच शेव तेलामध्ये सोडून घ्यावी. टीप नंबर सत्तावीस, परफेक्ट गोड Shankarpali करण्यासाठी सव्वा वाटी साखर, एक वाटी पाणी व पाव वाटी तूप विरघळून हे सर्व जिन्नस साखर विरघळेपर्यंत उकळून घ्यावे. हे मिश्रण थंड झाल्यावर त्यात मैदा जितका बसेल तितकाच घालून पीठ मळून घ्यावे. त्यामुळे Shankarpali खूप छान परफेक्ट होतात. तर परफेक्ट Shankarpali बनवण्यासाठी योग्य प्रमाण मी सांगितलं आहे. आवडले असेल तर लाईक करा. टीप नंबर अठ्ठावीस, Shankarpali बनवताना थंडच मोहन घालावे, त्यामुळे Shankarpali कडक होत नाहीत. टीप नंबर एकोणतीस, अनारसे तळताना जर अनारशांना जाळी कमी पडत असेल असे जर तुम्हाला वाटत असेल तर अशावेळी खसखसमध्ये थोडी पिठी साखर घालून त्यावर अनारसे थापावे, यामुळे अनारशाला छान जाळी पडते. टीप नंबर तीस, गुलाबजामुन बनवताना ते चांगले होण्यासाठी खवा मळताना त्यात थोडे पनीर मिसळावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजामुन छान हलके होतात. टीप नंबर एकतीस, कोणताही गोड पदार्थ बनवताना तो नेहमी जाडबुडाच्या पातेल्यात किंवा भांड्यामध्ये बनवावा, यामुळे तो पदार्थ खाली कल करपणार नाही. परफेक्ट व अचूक फराळ न बिघडता परफेक्ट होण्यासाठी महत्त्वाच्या दिवाळी उपयुक्त उपयुक्त किचन टिप आवडल्यास चॅनलला लाईक शेअर नक्की करा व मित्र मैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर देखील नक्की करा.